जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि बघा मी कुठं आली आहे. तर आज मी आलेली आहे माझ्या माहेरी, कारण खूप दिवसांचं म्हणजे चाललं होते कामं आणि कामं पण आता आवरली. आणि खरं तर जेव्हा आमच्या गावची जत्रा होती म्हणजे माझ्या माहेरची, तर त्याच वेळेस खरं यायचं होतं. हनुमान जयंतीच्या वेळेस असते ती, पण त्यावेळेस यायला जमलं नाही, कारण कविताची पण डिलेवरी झाली होती, त्यामुळं नाही म्हणजे चालत नसतं, त्यामुळं मग यात्रेला यायला जमलं नाही. आणि त्याच्यानंतर म्हणलं चला आता कामं पण आवरली आहे आणि मग आली आता मी इकडं. आणि बघा सूर्य मावळतीला म्हणजे जातच आहे, 6:30 वाजलेले इथं. आणि कामाच्या वेळ याच्यामध्ये संध्याकाळ कशी होते काही समजत पण नाही. तर चला दाखवते मी तुम्हाला इकडं पोरांचं काय चाललेलं आहे. आणि खूप दिवसानंतर आले आणि खरं तर येण्याचं कारण कसं की आता माझी मम्मी त्यांचं घराचं काम पण कंप्लीट झालेलं आहे, तर त्यांच्या घराची पण पूजा आहे. तर म्हणलं चला, तो पण निमित्त होतं. हा आले आले. <laughs> तर चला, आणि तिकडं चाललेलं आहे सगळ्यांचं क्रिकेट खेळायचं काम, कारण आता संध्याकाळ दिवसभर तर ऊन असतं, तर दिवसभर उन्हाच्या ह्याच्यात काही म्हणजे दिवसभर बाहेर कोण निघत नाही. तर त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेला हा एकदम मस्त टायमिंग आहे. तर चला माझं पण आवरलं आहे आणि मी आता तुम्हाला दाखवते. सगळे चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टी म्हणा नाही तर मग सगळेजण क्रिकेट खेळत आहे. अरे बापरे, काकांनी तर लय लांब शॉट आणला. तर तुम्ही बघा मस्त वावरात पिच बनवलेलं आहे पोरांनी. आणि अरे तर चला सगळेजण मस्त क्रिकेट खेळू राहिले. हा आमचा साई आहे, माझा सगळ्यात छोटा भाऊ. आणि आज काका पण आहे त्यांच्यासोबत क्रिकेट खेळायला. अरे अरे साईचं साईन मस्त शॉट आणला बरं का.
तर चला, आता साई पण आउट झालेला आहे. अरे अरे, एवढे जण करण पाय, आरा, सोनपापडी आणि करण मामा सगळ्यांचं चालू आहे. ए खेळा, एक एक जण खेळा, चला.
एक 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 जण खेळा दादा, एक दादा, एक एक जण खेळा.
तर चला, यांचं चाललंय क्रिकेट खेळायचं आणि मी चालले आता काकीच्या घरी. मग काकीच काय काम चाललेलं आहे. तर चला, काकी चाललेलं आहे काम आणि झाडांना पाणी वगैरे द्यायचं. संध्याकाळच्या वेळी मोटर चालू केली की मस्त सगळ्या झाडांना पाणी जातं. खूप छान झाडं पण लावलेली तिकडं, आंब्याचे, नारळाचे फळं पण लागलेले आहेत त्याला छान अशी. तर चला, संध्याकाळचा बॅकग्राऊंड बघ किती छान दिसतो एकदम. आणि आता मी चाललेले आहेत आमच्या घरी, इकडं माझ्या पप्पाच्या घरी. तर चला, आता आम्ही चाललेलो आहे तर देवाच्या दर्शनाला. आणि आज सकाळी तर खरं तर जायला जमलं नाही, कारण इथं आल्याच्यानंतर म्हणजे जवळच महादेवाचं मंदिर आहे, तर जात असतो आम्ही दर्शनाला. तर पूजा, सोनपापडी आम्ही चाललेलो इथं. तर चला, सकाळी कसं जमलं नाही, म्हणलं आता येऊया दर्शन करून. आणि संध्याकाळच्या वेळेत दिवाबत्ती पण लाव लागती. तर ए काय झालं, चला बरं, चल सोने. तर इथं कुटी आहे, तर मस्त छोटीशी देवीची मूर्ती पण आहे आणि दर्शनाला आलेलो आहे आम्ही. आणि त्यानंतर इकडं महादेवाचं मंदिर आहे. सोनपापडी, चल ना आतमध्ये दर्शनाला. इथं नंदी बाहेर आतमध्ये मंदिर लावलेलं आहे ना. बाहेरूनच घेते आता दर्शन, इथूनच, आतमध्ये नाही जात. तर बघा किती मस्त मंदिर आहे. सोनपापडी, चल बाप्पा करायला चल.
परत लावून घेऊ का दरवाजा? आणि इथं आणखी एक मंदिराचं काम चाललेलं आहे. तर त्या मंदिराचं पण काम आता थोडंसं बाकी आहे, म्हणजे होतच आलेलं आहे. तर एकदम मस्त असं परिसर आहे बघा. पूजा रोज येत असते दिवा लावायला. चल सोनपापडी चल, चल ग बाई. सोनपापडी रुसून बसली काय माहिती. तर संध्याकाळच्या वेळी एकदम छान वाटतं दर्शनाला वगैरे यायला. तर चला आता निघालोय आम्ही घरी. तर चला आता आलेलो आहे दर्शनावरून आणि आमच्या अण्णा बसलेले तिथं, माझे आजोबा आहे. अण्णा काय चालू आहे?
काय काय?
<laughs> अण्णा बसलेले आता बाहेर. आणि जेव्हा मागच्या वेळेस आले होते तेव्हा म्हणजे बाकी लाईट फिटिंग वगैरे काहीच नच झालेली. तर आता मग सगळं व्यवस्थित झाले. आता काय फक्त म्हणजे पूजा वगैरे बाकी आहे घराची. तर मस्त POP पण झालेली आहे आणि सगळा म्हणजे पसारा थोडाफार ऑलमोस्ट आतमध्येच आणलेला आहे. आणि इकडं छोटंसं देवघर आहे, पूजाची चाललेली देवबाबत्ती. आणि किचनमध्ये म्हणजे आणखी पसारा म्हणजे स्वयंपाक वगैरे काही करत नाही आहे त्या मम्मीन त्या. आणि फक्त पसारा आणलेला आहे आतमध्ये थोडासा. तर इकडं मस्त अशी बेडरूम आहे आणि इकडून बाहेरचा एक म्हणजे डोर आहे. आणि इकडं दारा लाईट नाही लावला ग. अरे यांचं आणखी पण चाललेलं आहे खेळायचं. पोरं अजून पण खेळू राहिले, काका ते सगळे, भैया करण. आणि मम्मी त्या पण घरी नाही, मम्मी त्या गेलेल्या आहेत मामाच्या घरी. आणि मम्मी त्याला खरं कसं वास्तुशांती पूजा वगैरे म्हणजे मोठीच करायची होती घराची घरभरणी. पण काही कारणामुळे म्हणजे कारण माझ्या मम्मीचे पप्पा, माझे आजोबा पिंपळगावचे तिकडले, तर ते एक्सपायर झालेले आहेत. त्यामुळं थोडंसं शॉर्टकटमध्येच वास्तुशांती पूजा करणार आहे मम्मी ते. त्यामुळं जास्त म्हणजे कुणालाही नाही सांगितलं, असं घरातल्या घरात पूजा करायची आहे. त्या निमित्तानं खरं मी आलेली आहे. आणि आता पूजाचं दिवाबत्ती पण झाली आणि आता लगेच चहा प्यायचं आहे. तर या सगळेजण चहा पिण्यासाठी. सोनपापडी त्यांना बोलावं, त्यांना पण चहा दूध दे. आणि त्यानंतर मग आले वाटतं मम्मी ते पण आले ना. तर चला आली होती माहेरी आणि माहेरचा आनंद हा तर एकदम अलगच असतो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि मी आता थोडे दिवस राहणार आहे. तर पवन आणि ते पण आलेले होते, तुम्हाला माहीतच आहे घरी. आणि मग इकडची यात्रा पण होती, पण मग यात्रेला काही यायला जमलं नाही. तर म्हणलं चला नंतरून का होईना थोडासा वेळ भेटला म्हणजे मग कसं माहेरी आल्यावर बरं पडतं जरा थोडंसं एक नाही. आणि काही एकदा कामं चालू झाल्यावर मग काय, मग नंतर मग टाईम नसतो. तर म्हणलं चला थोडंसं म्हणजे काम एवढे कमी आहे. तर मम्मी त्या म्हणल्या की ये जाऊन ये आणि वास्तुशांती पूजाचं हे पण आहे. तर चला मी तुम्हाला जेव्हा वास्तुशांती पूजा तेव्हा तर व्हिडिओ म्हणजे बनवणारच आहे आणि तुमच्यापर्यंत अपडेट देतच राहील. तर चला छोटासा ब्लॉग बनवला होता, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि थोडंसं वेगळं बॅकग्राऊंडमध्ये आल्यावर पण थोडंसं फ्रेश वाटतं. तर चला, ते पण तुम्ही नक्की हे करा आणि व्हिडिओवर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.